नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज विरळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, ज्या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला असेल पंच्याहत्तर हजार रुपये, तर तीन नंबरला असणार आहे एकावन्न हजार. असं हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते. या मैदान मित्रांनो आपल्याला मोठमोठे महारथी पाहायला मिळतीलच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. पण सर्वच विठ्ठल नाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल, विठ्ठल नानांचा तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो आज आपण जर पाहिलं तर विठ्ठल नानांचा तेजा गेले दोन तीन दिवस मैदान दिसलं नाही, त्यामुळे आणि हे ओपनच मैदान आहे आणि आजच्या मैदानात सुद्धा सुद्धा विठ्ठल नानांचा तेजा दिसणार नाही. तर विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसेल, पायरा कोण असेल, याच्यावरती फिक्स व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.